नांदुरी, मोहनदरी, दरेगाव या परिसरात पावसाचा जोर वाढल्याने मोहनदरी दरेगाव रस्त्यावर मोहनदरी गावाजवळ एक बाभळीचे झाड उन्मळून पडल्याने रस्ता पूर्णपणे बंद झाला होता. ही घटना रात्री झाल्याने सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग कळवण यांना कळवल्यानंतर सहाय्यक अभियंता श्रीमती वसावे तसेच JE Mahale यांनी कॉन्ट्रॅक्टर शेलार यांना सूचना देत घटनास्थळी धाव घेत जेसीबीच्या साहाय्याने झाड बाजूला करण्याचे शर्थीचे प्रयत्न केले आहे. दरम्यान या परिसरात सध्या भात लागवड मोठ्या प्रमाणात सुरू असून दळणवळणाच्या दृष्टीने व शेतीच्या दृष्टीने शेतकऱ्यांना संकटाचा सामना करावा लागला. हे झाड बाजूला करण्यासाठी मोहनदरी गावातील ग्रामस्थांनी देखील मोठ्या प्रमाणात कॉन्ट्रॅक्टर शेलार यांना मदत कार्य केले आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी किरण आयरे, नांदुरी।